श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आज तुमची निवड केली आहे हा संदेश ऐकण्यासाठी, त्यामुळे दुर्लक्ष करू नका. स्वामींना तुमचे दिवसातले 5 मिनिटे देऊन तर बघा, आयुष्य बदलून जाईल. लोकांना इतका गर्व असतो की ती निसर्गचक्र विसरून जातात. संपत्तीच्या गर्वाने फार माजून जातात. साधारण गरीब लोकांना तुच्छ लेखतात. चार लोकांमध्ये त्यांची इज्जत उतरवायला सुद्धा मागे पुढे पाहत नाहीत. शारीरिक ताकदीचा माज असणारे कमजोर माणसांना, भोळ्या लोकांना दाबून मारतात. सुंदरतेचा गर्व असणारे लोक कुरूप साधारण व्यक्तींना तुच्छ लेखतात. ज्ञानाचा गर्व असणाऱ्या लोकांना लुबाडतात. सर्वांनी एक लक्षात घ्यावे की निसर्गचक्र परमेश्वर फिरवत असतो. आज तुमच्याकडे आहे तर उद्या दुसऱ्यांकडे असणार. बाजी पलटायला वेळ लागत नाही. तो परमेश्वर सारखे तुमच्यासारख्यांची फार लायकी काढून जमिनीवर आदळतो. आणि आज ज्याच्यावर तुम्ही हसत आहेत ते उद्या तुमच्यावर हसतील. एक लक्षात घ्या, मी सांगितलं की आज जे अंधारात आहेत, आज ज्याच्यावर जग हसत आहे, तर येणारा काळ हा फक्त त्याचाच असणार आहे आणि तो आम्ही स्वतः आणून देणार आहे. आमच्यावर विश्वास ठेवा, चिंता करू नका. कायम तुझ्यासोबत आम्ही आहोत, तू फक्त आमच्यावर विश्वास ठेव. तुमचाही स्वामी माऊलींवर विश्वास असल्यास आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे स्वामी नामांचा जयघोष करा. स्वामी कृपा कायम तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील. तुम्हाला लक्षात येईल, कुत्री, माणसं, गाय, सर्व प्राणी यांना प्राण्यांचा जन्म भेटले. ते फक्त रोज इकडे तिकडे जे भेटेल ते खातात आणि कसं तरी ते आपले दिवस काढत असतात, लोटत असतात. त्यांना इतर काही करण्याची सद्बुद्धी होत नाही. परंतु आपल्याला मनुष्य जन्म मिळालेला आहे 84 लक्ष योनीमधून. हा अनमोल जन्म आहे की आपण आपल्याला इतरांच्या भावना समजण्याची, चांगलं वाईट, पाप पुण्य ओळखण्याची क्षमता आहे. आत्मकल्याण साधण्याची संधी भगवंतांनी आपल्याला दिलेली आहे. तिचा सदुपयोग करून आपण त्या प्राण्यांसारखं न वागता नक्कीच आपला वेळ हा भक्तीत, सेवेत घातलं पाहिजे. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. जास्तीत जास्त तुमच्या देवाला तुम्ही भक्ती करून प्रसन्न केले पाहिजे, त्या देवाची सेवा केली पाहिजे.
स्वतःचे आत्मकल्याण करून सुद्धा घेता आलं पाहिजे. बाकी सर्व तुला काहीही मागण्याची गरज नाही. मी सर्व पाहत आहे. मी तुझ्यावर अन्याय कधीच होऊ देणार नाही. तू निश्चिंत राहा आणि सर्व काही माझ्यावर तू सोपव. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे बाळा. हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही 5 जणांना शेअर करा आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. बाळा, ज्याला त्याला फक्त संसारिक सुख पाहिजे, जे खूप क्षणिक आहे. संसार परिवारासाठी मागत असतात. एक ओळखीची जेव्हा मृत्यू येतो ते कोणालाच ठाऊक नाही. सोबत काय न्याल, काही नाही. सोबत नेण्यासाठी आवश्यक आहे ते म्हणजे कर्म. जसे तुम्ही कर्म कराल ते तुमच्या सोबत येईल. आई-वडिलांची सेवा, संतांचा सहवास, साधना, धार्मिक ग्रंथांचे वाचन हे जेवढे जास्तीत जास्त तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही करा. मृत्यूनंतर हे सत्य आहे आणि हेच सोबत येणार आहे. बाकी सर्व काही जसे की पैसा, नोकरी, परिवार, गाडी, बंगला, दागिने काहीही सोबत येणार नाही. पण माणूस ह्या सर्व गोष्टीतच जास्त रस दाखवत असतो. बाळा, वेळ वाया घालवू नका, ते अटळ सत्य आहे. नुसतं स्टेटस ठेवून देखावा करून काहीही घडत नाही बाळा. आपल्या आयुष्यात स्वामींनी आपल्याला दैनंदिन जीवनातील 24 तासातील एक निदान 1 तास तरी देवाच्या भक्तीसाठी आपल्याला देता आलं पाहिजे. 24 तास तर आपण आपल्यासाठी देतोच, त्यातून 1 तास जरी नाही देता आला तर किमान 30 मिनिटे तरी, 10 मिनिटे तरी आपण देवाला देऊ शकतो. थोडेसे वेळ काढून शरीराला कष्ट सहन करून बैठक मांडून देवाचे नामस्मरण, स्तोत्र, पठण, पारायण नक्कीच आपण करू शकतो. तेव्हा ती खरी भक्ती आणि त्यानंतर येणारा खरा अनुभव. आधुनिक डिजिटल काहीही अर्थ नाही ह्या गोष्टीला. तुम्हीही स्वामी भक्त असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. भाग्यवंत ठराल, पुण्य तुम्हाला मिळेल.
बाळा, जसे पाणीशिवाय मासळी तडफडते तसेच भक्तांनी सद्गुरूची प्राप्ती करण्यासाठी, आध्यात्मिक उच्च प्रगती होण्यासाठी साधकाचे मन आतुरतेने तळमळले पाहिजे. साधकाने तन मन धन पूर्णता विसरून सद्गुरूच्या भक्तीत लीन झाले पाहिजे, रममाण झाले पाहिजे. देवाची ओढ लागून आत्मकल्याण साध्य होईल हे निश्चित आहे. होय बाळा, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जर सहमत असाल तर स्वामी माऊली तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा. बाळा, दुःखात पण साथ दिली, रस्ता चुकला तरी वाट दाखवली, एकदा पडलो तर साथ दिली, संकटात सापडलं तर धावून आले, मन गहिवरून आलं तर आलिंगन दिलं, अपयश अपमान पचवून पुन्हा जगण्याची नवीन उमेद दिली. असे हे आपले स्वामींचे नाते, असे हे आपले परमेश्वराचे भगवंताचे नाते. सर्व स्वामी भक्तांनो, आपण स्वामींच्या मार्गावर चालायचे. आपल्याला त्रास देणारे भरपूर आहेत, वाईट बोलणारे, टोमणे देणारे भरपूर आहेत, पण देवावरती विश्वास ठेवायचा आणि सत्कर्म करायचं. सेवा करताना कोण काय बोलत आहे याकडे लक्ष नाही द्यायचं. तुझं सर्व काही मी आता चांगलं करणार आहे बाळा. तुझ्या कुटुंबावर माझं कायम लक्ष आहे. तू फक्त सत्कर्म करत राहा, खऱ्याची साथ तू सोडू नकोस. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे.